नमस्कार मित्रांनो, जनतेच्या मनातील पेडगावकरांचं हिंदकेसरी मैदान उद्या 21 तारखेला संपन्न होत आहे. या मैदानामध्ये पब्लिक किंग मथुर हा पळणार आहे. त्याच्याबरोबर कोणाचा पायरा झाला आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे व तसेच मथुर कोणत्या गटातून पळणार आहे हेही या व्हिडिओमधून आपणास पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 1 ते 10 तासावरील बैलगाडी पुढीलप्रमाणे.
गडे क्रमांक 82, तास क्रमांक 1, कुमार स्मित प्रमोद पाटील, ध्रुव भालचंद्र पाटील, दामोदर शेठ पाटील, तेजराज पाटील मोरोची यांचा सोन्या आणि बबन चोरमले माळशिरस यांचा कॅप्टन, पावती नंबर 578. 2 वरती सीताराम बाबासाहेब पाटील करोळे पंढरपूर, आनंद पाटील यांचा भवानी आणि बंडा बेलदार यांचा खंड्या, पावती नंबर 129. 3 वरती आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर आणि राजा 1001, पावती नंबर 151. तास क्रमांक 4, सानवी निखिल पवार हाडवैद्य न्यू कोपरे खडकवासला आपशिंकरांचा गुरुभाई 0084 आणि संजय भाऊ आवारे रॉयल कारभार ग्रुप नेवासा हॉटेल न्यू सातबारा सलाबतपूर यांचा गरुडा, पावती नंबर 803. तास क्रमांक 5, आई कळूबाई प्रसन्न मांढरदेव शुभम काशीद यांचा मेहबूब आणि देवा, पावती नंबर 850. 6 वरती कृष्णा सचिन शेठ गोडांबे, समीर भाऊ मारणे, वैभव शेठ माजिरे, सचिन मामा पिंपळे यांचा घरचा साज गदर आणि टार्झन, पावती नंबर 652. तास क्रमांक 7, सिद्धनाथ प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब दहिवडी, तेजस राजू शिंदे दहिवडी यांचा सर्जा आणि विक्रम पिंटू जाधव यांचा निशान, पावती नंबर 545. तास क्रमांक 8, श्री स्वामी समर्थ आई तुळजा भवानी प्रसन्न बापू सेठ गवारे यांचा देवाबाई 5656 भवानी भिगवणकरांचा साज आहे शिवमदादा शेडगे भवानी शेठ 1111, पावती नंबर 351. तास क्रमांक 9, डॉक्टर सूर्यकांत काका हुलगे, दशरथ हुलगे यांचा अल्टो 4213 आणि नाना व्यवहारे, रमेश व्यवहारे रोकडे बुद्रुक यांचा हिरा 555, पावती नंबर 498. आणि तास क्रमांक 10 10, ओम नमो आदेश शिवकन्या विनायक शेठ खंडागळे राहुल यांचा पब्लिक किंग बादल शेठ आणि वागेश प्रसन्न अमोल भोसले मळद, वीर भैयांचा काळीज मळद बारामती यांचा चेतक डॉन, पावती नंबर 161. हा गाडी क्रमांक 82, हा 82.